हटकेश्वराच्या या पवित्र प्रांगणामध्ये आदर्श गाव गोदरे, गोदरेच्या या पुण्यभूमीमध्ये आज आपल्या भेटीसाठी आलेले शिरूर लोकसभेचे लोकप्रिय खासदार आणि विद्यमान उमेदवार की जे चौथ्यांदा आपल्या समोर आलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या ताकदीने आपल्या स्वतःचा सर्वसामान्य माणसाचा असलेला विश्वास घेऊन काम करणारे जर कुठले खासदार असतील तर ते केवळ शिवाजी आढळराव पाटील आहे. मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. साहेबांचं स्वागत करतो मी. या भूमीचा सुपुत्र या नात्याने ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आशाताई बुचके, भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय तालुका अध्यक्ष भगवानराव उल्हासराव स्वातीताई, सन्माननीय या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य देवरावजी लांडे, शेजारच्या मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य गुलाबराव, सन्माननीय संतोष नाना, सन्माननीय गांधळे सौभाग्यवती गांधळे, आदरणीय शरदांना, सन्माननीय पंडित नेमाने, आदरणीय जुन्नर शहराचे माजी नगराध्यक्ष सुनीलजी मेहर, संभाजी शेठ, आदरणीय सूर्यकांतजी डोले, सन्माननीय काशीनाथराव असेल, दत्तोबा असेल, आमचे मित्र सन्माननीय दुबे असतील बाळासाहेब आणि उपस्थित आपण सर्व या ठिकाणचे ग्रामस्थ, सन्माननीय उल्हास शेठचं नाव मी घेतलंय, सन्माननीय उपस्थित विकास असतील, आमचे नामदेवराव असतील, संजय आमचे भास्कर असेल, मधुकरराव असतील, आमचा लाल्या असेल, उपस्थित सूर्यकांतराव या ठिकाणी आहे, बन्सी चतुर या ठिकाणी आहेत, उपस्थित आमचा संतोष खंडाळे, संजय खंडाळे या ठिकाणी आहे आणि उपस्थित आपण सर्व शिवसैनिक या गावचे ग्रामस्थ, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर दुपारी याची वेळ पण आपल्याला कल्पना आहे की दौरा म्हटल्यानंतर गाडीला हात दाखवायचा आणि खासदारांनी थांबव थांबायचं. माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठेचाळीस खासदारामध्ये गाडीला हात दाखवल्यानंतर थांबणारी गाडी जर कुणाची असेल तर ती शिवाजी आढळराव पाटलांची गाडी आहे. त्यामुळे आपल्यामध्ये यायला थोडा उशीर झाला हे निश्चित आहे. पण हे सहज होत नाही. खरं तर सहज होण्यासाठी माणसाला जिव्हाळा लागतो, आपुलकी लागते. ते आपुलकी कमवायचं काम आदरणीय आढळराव पाटलांनी आतापर्यंत आपल्या समोर केलं. मी आपला माणूस म्हणून या तालुक्यामधून राज्यामध्ये गेलो. आज आपण पाहताय की पंतप्रधान सडकची जी योजना राबवायची वेळ आली तर शिवभूमीचं नाव डोळ्यासमोर पहिलं घेतलं आणि शिवभूमीमध्ये पहिलं गाव कुठलं निवडलं असेल तर ते गोदरे गाव शिवाजी आढळराव पाटलांनी निवडलं, तुम्हाला चांगला रस्ता दिला. मग याच्यापेक्षा काय चांगलं पाहिजे.